नमस्कार, धीरज किचन मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर खिचडी सिरीजमध्ये आज आपण गव्हाची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर ही जी गव्हाची खिचडी आहे आज अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे, म्हणजे तुम्ही कधीही करू शकाल आणि कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर कशी करायची चला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका बाउलमध्ये एक वाटी गहू घेतलेले आहे. गहू दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचे आहे. तर गहू जे आहेत कमीत कमी दहा ते बारा तास तरी भिजत ठेवायचे आहे. तर हीच एक पूर्वतयारी तुम्हाला करून ठेवायची आहे. तर आपण खिचडी सिरीज सुरू केलेली आहे. आतापर्यंत बऱ्याचशा खिचडीच्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहे. जर तुम्ही त्या बघितल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला एक बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू मस्तपैकी भिजले गेलेले आहेत. आता यातील पाणी जे आहे आपल्याला काढून घ्यायचं आहे. पारंपरिकरित्या ही खिचडी करताना हे जे गहू आहे कुटले जातात आणि मग हे कुटलेले गहू खिचडी करण्याकरिता वापरतात. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा तुमच्याकडे सोय असेल तर तुम्ही हे कुटून वापरू शकता. तर आज मी हे गहू न कुटता वापरणार आहे. तुमचं काम अगदी सोपं केलेलं आहे. तर असेच भिजलेले गहू तुम्हाला वापरायचे आहे. तर डाळी किती घ्यायच्या, कोणत्या घ्यायच्या, चला ते बघून घेऊया. तर इथे मी पाव वाटी तुरीची व मसूर डाळ एकत्र घेतलेली आहे. तुम्ही या जागेवर फक्त तुरीची डाळ सुद्धा वापरू शकता. सोबतच पाव वाटी चना डाळ घेतलेली आहे. या डाळी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून धुतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आणि अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर इथे आपण चना डाळ वापरलेली आहे. चना डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे कमीत कमी अर्धा तास तरी भिजवून घ्यायची. आणि डाळी का बरं भिजवायच्या हे मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, कारण डाळींमध्ये फायटिक ॲसिड असतं आणि त्यामुळे ते पचायला जड जातात. जर आपण पाण्यामध्ये भिजवून घेतल्या तर त्यातील फायटिक ॲसिडचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि त्यामुळे त्या पचायला हलक्या होतात, गॅससारखे असे प्रॉब्लेम होत नाही. तर आज मी ही खिचडी कुकरमध्ये करतोय. तुमचं काम सोपं करण्यासाठी अगदी सोपी रेसिपी सांगितलेली आहे, पण पारंपरिकरित्या ही जी खिचडी आहे भांड्यामध्ये म्हणजेच गंज किंवा टोपामध्ये शिजवली जाते.
त्यानंतर कुकरमध्ये भिजवलेले गहू व डाळी घालायचे आहेत. यामध्ये एक चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच गहू व डाळी शिजतील इतपत पाणी घालायचं आहे. गहू आपण भिजवून घेतलेले आहे त्यामुळे पाणी कमी लागतं. तर भिजल्यानंतर गहू व डाळीच्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. एकदा याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून शिट्टी लावून आपल्याला साधारण सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर काढायची आणि बाकीच्या शिट्ट्या लो फ्लेमवर काढायच्या. सात ते आठ शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून कुकर थंड होतपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे.
एकदा कुकर थंड झाला की तुम्ही बघू शकता गहू व डाळी मस्तपैकी शिजलेले आहे. या स्टेजवर जर तुम्हाला गहू कच्चे वाटत असेल तर आणखीन दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता, पण सहा ते सात शिट्ट्यात गहू आरामात शिजतात.
आता या खिचडीला एक खमंग अशी फोडणी द्यायची आहे, त्यामुळे याची चव अफलातून होते. तर फोडणीसाठी काय करायचं ते बघून घेऊया. तर इथे मी एका भांड्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, किंचित हिंग, किसलेलं सुकं खोबरं आहे, कढीपत्त्याचे पानं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, थोडीशी काळी मिरी घातलेली आहे, तेजपत्ता, एक चमचा आलं लसूण पेस्ट. हे थोडा वेळ अगोदर परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा लाल तिखट आणि एक मोठं टमाटर घालून टमाटर शिजतपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही खमंग फोडणी तयार आहे. आता यामध्ये जे शिजवून घेतलेली खिचडी आहे ती घालायची आहे. खिचडीची जी कन्सिस्टन्सी आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर खिचडी फार पातळ किंवा फार घट्टही नाही करायची, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि तुम्ही बघू शकता चना डाळ जी आहे त्याचे दाणे दिसायला हवे, शिजलेले आहे, खायला सॉफ्ट आहे, पण ते अख्खे असायला हवे, तेव्हाच खाताना मजा येते. तर पाच ते सहा मिनिटे एक वाफ आणल्यावर इथे आपली ही खिचडी तयार आहे. आता गॅस बंद करून यावर वरतून खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही खिचडी सर्व करायची. तर तुम्ही सुद्धा ही पौष्टिक गव्हाची खिचडी नक्की ट्राय करून बघाल. कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.